आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 10 कोटी निधी मंजूर. नगरपरिषदांना वैशिष्ट्यपूर्ण विशेष अनुदान योजनेअंतर्गत पंढरपूर व मंगळवेढा येथील नगरपरिषदांच्या विविध विकास कामांसाठी मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या माध्यमातून 10 कोटी निधी मंजूर झालेला असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदर मंजूर निधीमध्ये पंढरपूर नगरपरिषद अंतर्गत विकास कामांसाठी 5 कोटी आणि मंगळवेढा नगरपरिषद अंतर्गत 5 कोटी निधी मंजूर झालेला आहे. या नियोजित निधी मंजुरीसाठी आमदार आवताडे यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार अजितदादा पवार व पालकमंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून या निधीची मागणी केली होती. या निधीअंतर्गत पंढरपूर नगरपरिषदेसाठी मंजूर झालेली कामे व निधी: शहरातील विष्णुपद विकसित करणे 25 लाख, यमाई तलाव परिसरातील प्रस्तावित युद्धभूमी परिसरामधील लादीकरण करणे 20 लाख, प्रभाग क्रमांक 2 पिंटू आमरे घर ते तेंडुलकर घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, अकबर अली नगरमधील गौस नाडीवाले घर ते एम बागवान घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, उत्पात गल्ली बेनारे पाण्याची टाकी ते टोमके फोटो स्टुडिओपर्यंत अंतर्गत रस्ता करणे 10 लाख, सनगर गल्ली येथील अंतर्गत रस्ते करणे 10 लाख, मंगळवेढेकर नगर मुजावर घर ते क्षीरसागर घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, जुना कासेगाव रोड विवेक वर्धनी कॉलेज जवळ मिसाळ घर ते सुनील कौलवार घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, सावतामाळी मठामागे श्री लक्ष्मीनगर येथे बंडू जुमाळे घर ते कांचन कोटी घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, इसबावी येथील नवशक्ती चौक ढोकळे दुकान ते मोरे दुकान रस्ता सुधारणा करणे 10 लाख, इसबावी येथील नवशक्ती चौक संतोष शेंडगे घर ते सज्जन मलपे रस्ता सुधारणा करणे 10 लाख, कृषीनगर येथील सर्वे नंबर 102(1) ब मधील ओपन प्लेस सुधारणा करणे 15 लाख, एस इसबावी येथील हरिओम रेसिडेन्सी अंतर्गत रस्ते सुधारणा करणे 25 लाख, इसबावी येथील विसावा मंदिर पाठीमागील जाधव सर घर ते श्रीकांत शिंदे घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, दशनाम गोसावी समाजाच्या स्मशानभूमीमध्ये विविध विकास कामं करणे 10 लाख, डोंबे गल्ली सप्ताळ बोळ येथे बोर, मोटार आणि पाण्याची टाकी बसवणे 3 लाख, झेंडे गल्ली येथील भुई मारुती मांडव खुडकी देवीपर्यंतचा रस्ता सुधारणा करणे 10 लाख, विस्थापित नगरमध्ये ओपन प्लेसमध्ये सभामंडप व सुशोभीकरण करणे 10 लाख, इसबावी येथील मोहसिन विद्यालय येथे ओपन प्लेसमध्ये सभामंडप बांधणे 10 लाख, मनीषा नगर ओपन प्लेसमध्ये सुशोभीकरण करणे 10 लाख, शहा किराणा दुकान ते भसेघर रस्ता सुधारणा करणे 10 लाख, राज्य शासकीय गृहनिर्माण संस्था कर्मचारी संस्थांमधील रस्ता सुधारणा करणे 12 लाख, संजय राऊत घर ते महादेव राऊत घरापर्यंतचा रस्ता सुधारणा करणे 10 लाख, सांगोला रोड ते बनसोडे मळाकडे जाणारा रस्ता सुधारणा करणे 10 लाख, पद्मावती झोपडपट्टीमधील अंतर्गत रस्ते सुधारणा करणे 10 लाख. ज्ञानेश्वर नगरमधील झोपडपट्टीमध्ये आदिशक्ती गणेश मंदिराजवळ सभामंडप बांधणे 15 लाख. इसवी येथील वैष्णवनगर येथील श्रीराम मॉल ते जाधव गिरणीपर्यंतचा रस्ता सुधारणा करणे 15 लाख. बाळासाहेब शिंदे घर कॉर्नर ते संतोष गंगाधरे घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख. लिंक रोड अश्वमेघ हॉटेल ते रघुपुष्प बिल्डिंग रस्ता सुधारणा करणे 10 लाख. अनिल नगर येथील विजय मेटकरी घर ते रमेश धोत्रे घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख. प्रशांत परिचारक नगर येथील प्रल्हाद माने घर ते नारायण पाटोळे घर रस्ता सुधारणा करणे 15 लाख. झेंडे गल्ली येथील सुरवसे गिरण ते शिंदे नाईक घर रस्ता सुधारणा करणे 10 लाख. भारतीय स्वतंत्र सैनिक सहकारी गृहनिर्माण संस्था ओपन प्लेसमध्ये सभामंडप बांधणे 10 लाख. अनिल नगर येथील नागनाथ सुतार घर ते चंद्रकांत भगरे घर रस्ता, मंगळवेढेकर नगर गोडसे घर ते उन्नती रेसिडेन्सी रस्ता सुधारणा करणे 15 लाख. महात्मा फुले नगर सचिन कसबे घर ते मुख्य रस्ता सुधारणा करणे 10 लाख. सचिन कांबळे घर ते अंतर्गत रस्ता सुधारणा करणे 10 लाख. शिंदे नाईक घर नगर येथे अंतर्गत बंदिस्त गटार करणे 10 लाख. गोकुळ नगर येथील जयभवानी मंदिराजवळ जागेत लादीकरण व बैठक व्यवस्था करणे 11 लाख. कृषीनगरमधील अंतर्गत रस्ता सुधारणा करणे 15 लाख. जुनी वडर गल्ली येथील राजासाहेब मंदिर परिसरात सभामंडप बांधणे 10 लाख. जुनी इसबावी शिंदेघर ते बाळासाहेब शिंदेघर रस्ता सुधारणा करणे 10 लाख. परिचारक नगर मस्के मेडिकल ते काशीदघर रस्ता सुधारणा करणे 10 लाख. अनिल नगर झेंडे शक्तिभक्ती चौक ते हिंदुस्तान चौक रस्ता सुधारणा करणे 14 लाख.